लोक इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी हे आम्ही सगळे मिळून जे मुद्दे घेऊन गेलो, बेरोजगारी असेल, महागाई असेल, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडलेला विषय असेल, पवार साहेबांचा पक्ष फोडलेला विषय असेल किंवा काँग्रेस फोडलेलाचा विषय असेल, हे लोकांना पटलं नव्हतं आणि म्हणून आम्ही सांगितलं की निश्चितपणे यात चमत्कार आपल्याला दिसेल आणि तो आता मताद्वारे जनतेनं दाखवून दिलेला आहे.
खरं तर महायुतीनं ही निवडणूक जी आहे, कोल्हापूरची जागा ती प्रतिष्ठेची बनवलेली होती. महायुतीच्या दिग्गज नेत्यांनी इथं सभा घेतलेल्या होत्या, तरी सुद्धा मॅन्डेट जो आहे तो महाविकास आघाडीला.
मुख्यमंत्री स्वतः शेवटच्या टप्प्यामध्ये थांबून होता.
त्याला जोडूनच एक प्रश्न आहे की बंटीची घंटी वाजलेली आहे.
नाही, ते आता टीकात्मक आज काय मी बोलणार नाही. आज आनंदाचा दिवस आहे, उद्या नक्की त्याला उत्तर आम्ही देऊ. परंतु आज शाहू महाराजांचा विचार आम्ही पहिल्यापासून म्हणतोय की राजश्री शाहू महाराजांचं जे काही योगदान या जिल्ह्यासाठी, देशासाठी आहे, तो वारसा आदरणीय शाहू महाराजांच्या माध्यमातून पुढे येतोय आणि त्याला चांगला प्रतिसाद लोकांनी त्या ठिकाणी दिला. कोण आलं, किती प्रयत्न झाले हे आपण सगळं पाहतो, परंतु जनतेनं निर्णय घेतला की आमचा आवाज शाहू महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत गेला पाहिजे. हे कोल्हापूरकरच्या स्वाभिमानी जनतेनं निर्णय घेतला. आणि मी पहिल्यापासून म्हणत होतो, ही निवडणूक जनता विरुद्ध महायुती आहे आणि आदरणीय महाराजांच्या माध्यमातून जनतेचं नेतृत्व आज दिल्लीत जातं.
खरं तर गेल्या वेळी आमचा ठरलंय असं नारा देत तुम्ही संजय मंडलिकांना विजयी केलं होतं, त्यावरती संजय मंडलिकांनी टीका केली होती, काय त्यांना?
नाही, आता मी म्हटलं तसं आज चांगला दिवस आहे, असं टीका करणार नाही. महाराज निवडून आले त्याचा आनंद आम्हा सगळ्यांना.
साहेब, वारसदारांचा मुद्दा सुद्धा
नाही, तो मुद्दा कालबाह्य झाला, त्याची काय आता चर्चा सुद्धा करू नका.
खरं तर विरोधकांनी
जनतेनं आता तो निर्णय घेतलाय, जनतेनं निर्णय घेतलाय. मला वाटतं जनतेचा राज्याभिषेक झाला असं म्हणायला हरकत नाही. मतांचा एवढा पाऊस पडलेला आहे की हा मुद्दा आता परत काढायचं धाडस या कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये उद्याच्या भविष्यकाळात कोण काढणार नाही आणि तो काढेल तो मूर्ख ठरेल असं मला वाटतं. आता जनतेनं योग्य उत्तर 1.5 लाखाच्या मताधिक्यानं हा मुद्दा कायमचा खोडून काढलेला आहे. आम्ही त्यांना सांगत होतो हे मुद्दे काढू नका, जनतेला आवडणार नाहीत, आणि म्हणून हा मुद्दा आता जनतेनं खोडून काढलेला आहे. त्यामुळे हा मुद्दा कालबाह्य झालेला आहे.
कागलात 1.5 लाखाचं मताधिक्य मिळेल असं विरोधकांना विश्वास होता, मात्र कागलात तेवढं अपेक्षित मताधिक्य जे आहे ते मिळालेलं नाही.
ही आदरणीय शाहू महाराजजींची पुण्य आहे की आम्हाला कोल्हापूरमध्ये जे काय मतदान मिळालं, आमच्या सगळ्यांचे कष्ट असतील, परंतु पुण्याई जी काय ती राजश्री शाहू महाराजांची, विद्यमान शाहू महाराजांची पुण्य आहे की हे मतदान आम्हाला त्या ठिकाणी मिळालं.
मला आनंद आहे वाटतोय की आपल्या सगळ्यात जुन्या पक्षात, भारताचा जुना पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष, जो स्वातंत्र्य पूर्वी काळातसुद्धा ॲक्टिव्ह होता आणि त्याच्यामुळे ज्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मोठा वाटा आहे, अशा पक्षातून मी निवडून आलो, ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
तुमच्या या विजयाचे श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
माझं विजयाचं श्रेय पहिले जनतेला तर देणारच देणार, पण बंटी पाटील आहेत, मालोजी आहेत, संभाजी आहेत आणि आपण सगळे आहेत.
खरं तर आपली आपली
तिकीट मिळण्यासाठी, तिकीट जेव्हा तुम्हाला मिळत होतं त्यावेळी तुम्हाला तिकिटाची जी चर्चा चालू झाली होती त्यावेळी शरद पवार आले होते, उद्धव ठाकरे जे आले होते आपल्या ह्याच्यामध्ये, तर विजयाच्या मिरवणुकीला सुद्धा आम्ही येणार असं ते म्हटलं होतं.
काय
आज काय त्यांच्याशी संपर्क वगैरे झाला का? ते तुम्हाला अभिनंदनासाठी फोन केला का?
नाही, नाही, काय अजून काही कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे. आणि नाही, आज काय मिरवणूक वगैरे काढायचा प्रश्न नव्हताच.
साधारण 1998-99च्या दरम्यानची आपली इच्छा होती की लोकसभेत जायची. ती साधारण 25 वर्षानंतर आज पूर्ण होताना.
आणि पुन्हा आपोआप झाले.
शाहू महाराज,
आणि आपल्या या विजयामध्ये VN पाटलांचा एक मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण एक असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, गड आला पण सिंह गेला.
राजर्षी शाहू महाराजांचा विचार आता तुम्ही संसदेत पोहोचवणार आहात. कशा पद्धतीने यापुढे कोल्हापूरला तुम्ही मार्गदर्शन करणार आहात, कसं पुढे घेऊन जाणार?
विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांबरोबर आपलं बोलणं होईल, त्याच्यात प्रायोरिटीज ठरतील आणि जे लोकसभेच्या पातळीवर कामं करायचे असेल ते ते केल्या जातील आणि जे स्टेट लेवलला जे करायचं असेल तेही सुद्धा होईल आणि स्थानिक पातळीवर सुद्धा होतील. ते प्रायोरिटीज आपल्याला ठरवाव्या लागतील आणि जनतेच्या हिताच्या जे काम टीका केली तर मला खरं काय आहे ते माहीतच होतं आणि खरं सगळ्यांना जरी माहीत नसलं तर आता सगळ्यांना जी खरी परिस्थिती माहीत आहे.
महाराज, ज्यावेळी तुम्हाला तिकीट जाहीर झालं त्यावेळी तुम्ही वक्तव्य केलेलं होतं की देश त्यावेळच्या परिस्थितीनुसार तुम्ही ते वक्तव्य केलेलं होतं की देश कुठेतरी एकाधिकारशाहीकडे जातोय असं वाटतंय असं तुम्ही म्हणाला होता. आत्ताचा जो निकालाचे कल येत आहेत देशभरातले, काय तुम्हाला वाटतं एकूणच या सगळ्या कलमध्ये यावरती झुगारलंय का लोकांनी?
त्याच एकाधिकारशाहीला नाकारलंय, झुगारलं.
झुगारले म्हणायचं?
एकाधिकारशाहीला एक ब्रेक तरी लागलेलाच आहे आणि ब्रेक लागणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणजे त्यांनाही कोणी जरी आता सत्तेत आलं तरी त्यांनी विचार करावाच लागेल की आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, असा विचार करावा लागेल त्यांना.